आणि आम्ही तिथंच बाहेर असताना त्यांनी माझ्या मुलांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला की वर्षासकट हिला ह्या पोरांनी, माझ्या मुलांनी की जातीवाचक उच्चार केले आणि अंगावर धावून केले गेले. ह्याचे CCTV footage आहेत माझ्याकडे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत काही गोष्टीचे.
ॲट्रॉसिटीचा गुन्हा तुमच्यावरती दाखल केला.
मुलावर केला, माझ्या 19 वर्षाच्या मुलावर, जो AIDs मधनं शिक्षण घेतोय, जो टॉप आलेला आहे JEE नीट मध्ये 94.35 माझ्या मुलाला मार्क आहेत, अशा मुलावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून माझ्या मुलाला गुन्हेगार करायचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही DYSP कडे वगैरे गेला होता का या प्रकरणात?
हो, गेलेलो आम्ही. ते म्हटले हे गुन्हे चालू आहेत, तुम्ही रणजित तावरे यांचं नाव घेतलेलं आहे, मग हे असं होत राहणार म्हटले, ते सुद्धा तुमच्यावर खंडणीचे दाखल करू शकतात म्हटले.
DYSP काय DYSPचं नाव?
Sudarshan Rathod.
Sudarshan Rathod तुम्हाला म्हटलं की हे गुन्हे पाठीमागं घ्या तुमच्याकडे.
हो हो, आणि जर हे नाही केलं तर हे होत राहणार म्हटले. आज तुमच्यावर केले, उद्या तुमच्या मिस्टरांवर होणार, सगळ्यांवर होणार. तुमच्या पोरांना आता जर हे तुम्ही नाही थांबवलं ह्या सगळ्या गोष्टी, तर तुमच्या मुलांना विजा भेटणार नाही, सरकारी जॉब भेटणार नाही. म्हणजे झाल्यात काही गोष्टी अशा. तर तुम्ही बघा काय करता, मी तुमच्या मुलांना अटक करणार नाही, मला माहिती आहे खोटा गुन्हा आहे म्हटले, मला माहिती हो हो, हा खोटा गुन्हा आहे, मला माहिती, मी तुमच्या मुलांना अटक करणार नाही, तुम्ही बघा.
Sudarshan Rathod म्हटले खोटा गुन्हा आहे.
4 दिवसाचा वेळ दिलता, त्या 4 दिवसानंतर मला पोलिसांचा फोन चालू, दराडे साहेबांचा फोन चालू झाला की मुलं कुठे आहेत, हजर करा म्हणून. तर त्यांच्या नावाने धमक्या पण आलेले की आम्ही अजितदादांचे कार्यकर्ते, तुम्ही काही करा, आमचं तुम्ही काही वाकडं करू शकणार नाही. तो हा रवींद्र एकनाथ माकरे, तो मर्डर मधला माणूस आहे, 302 त्याच्यावर आधीपासून दाखल आहे, तो 1.5 वर्षापासून पोलिसांना सापडत नाही. सुरेंद्र काजळे 14 वर्षाच्या म्हणजे अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेला आहे, त्या पोरीला नंतर दम देऊन पिटून मारलेली त्यांनी. तो सुरेंद्र काजळे, ह्यांचं सगळं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला असताना ह्यातला एकही असं नाही की त्यांचं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला नाहीये म्हणून.
तेच लोक आता तुम्हाला त्रास देतात.
तेच लोक मला त्रास देतात आणि त्यांना पण जसं ते लेकरू मेलं 14 वर्षाचं तसं मी मारावं ही वाटतंय त्यांना.
दुसरं कोण DYSP वगैरे आले होते का तुम्हाला?
DYSP नाही, रात्री आलते DYSP साहेब.
रात्री आले होते. काय म्हटले तुम्हाला?
हो, रात्री आले. आधी म्हटले उठा, मी तुमच्या पोरांना अटक केली का, तुम्ही कशाला एवढं ताणून धरलेले, आणि जर तुम्हाला मी म्हटलं नाही माझ्या मुलांना न्याय पाहिजे आणि ह्या आरोपींना शिक्षा पाहिजे, तर म्हटले ठीक आहे, असंच बसायचं असेल तर बसा, मला काय करायचं मी करतो, मी करतो.
मला काय करायचं ते मी करतो. पण DYSP म्हणाले.
हो, DYSP स्वतः बोलले.
अच्छा, मग याच्यामध्ये पुढे काय आता प्रोसेस? तुम्ही कधीपर्यंत उपोषण करणार आहे काय?
जोपर्यंत माझ्या मुलांना आणि मला न्याय मिळत नाही तोपर्यंत, कारण दोन्ही मुलं माझी
खोट्या खोट्या गुन्ह्यामधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी तुम्ही हे करताय.
हा खोट्या गुन्ह्यामधून, आणि हे चौकशी करून करा, म्हणजे हे जी सगळी पडताळणी करा, जर माझ्या पोरांची शिक्षा चुकी असल्यात तर त्यांना शिक्षा द्या, पण नसेल तर माझ्या सुशिक्षित पोरांना असं नका करू. हाल वाल्यात, 19 वर्षाचा मुलगा आहे माझा, कॉलेज बुडतंय, 8 पेपर बुडलेत त्याचे, VP कॉलेजला आहे माझं पोरग, AIDs मधून शिक्षण घेतंय, 2-2 लाख रुपये वर्षाला मी 4 वर्ष झालं भरती त्यांना. जर असं होत राहिलं तर कसं, म्हणजे आम जनतेनं काय करायचं, माझ्या मुलांनी कसं बारामतीत विश्वासाने राहायचं?
कसं राहणार आहे आम्ही, कसं ओपन मध्ये फिरणार आहे आम्ही?
मग हे आपल्यासोबत बारामतीमध्ये ज्या उपोषण करते आहेत त्या सीमा मुसळे आपल्यासोबत आज बोलणार आहेत. त्यांना आपण विचारूया नक्की काय त्यांची समस्या आहे ते.
नमस्ते.
काय विषय होता नक्की तुमचा, काय अडचण काय आली होती तुम्ही तिथं उपोषणाला तुम्ही बसलेला आहे आज इथं?
मी एक जागा खरेदी केली होती सावळमध्ये 299/1 गटमध्ये 25 गुंठे जागा घेतलेली. रवींद्र एकनाथ माकर यांच्या मध्यस्थीकडून सुरेंद्र काजे मालकी, त्यांच्या मालकीची होती ती जागा, ती आम्ही घेतली.
सुरेंद्र काजळेची जागा तुम्ही खरेदी केली होती,
इसार पावती केली, इसार पावती, त्याला मुदत होती 2 महिन्याची, तर त्या 2 महिन्याच्या आतच त्यांनी दुसऱ्याला ती जागा विकली.
इसार पावती केली होती.
खंडू शरद माने असे दुसरा कागद करणारा माणूस खरेदी खत करून दिलं त्यांना.
म्हणजे तुमच्यासोबत इसार पावती केली होती,
केल्या. हा, मी, माझी मैत्रिणी, माझे भाऊ, आत्याचे मुलं असं सगळ्यात मिळून ती जागा घेतलेली होती. आम्हाला एग्रीमेंट करून दिलं ना, आमच्या एग्रीमेंटच्या मुदतीच्या आतच त्यांनी खंडू शरद माने यांना ती जागा विकली. त्यांचं सातबाऱ्याला नाव आल्यावर मी त्यांना विचारलं खंडू मानेंना फोन करून की तुम्ही माझी जागा घेतली काय विषय म्हणून, तर ते म्हटले मी त्यांना 7 लाख रुपये व्याजाने दिलेले होते 10 रुपये टक्क्यांनी, तो पैसे ते मला माघारी देत नव्हता म्हणून ती जागा मी त्यातली 10 गुंठे खरेदी केलेली आणि 15 गुंठ काजळीच्या नावावर आहे. तर मी म्हटलं ती जागा माझी, मी कोर्टात जाणार, म्हटलं तुम्ही काय करायचं ते बघा, ती जागेचा व्यवहार आमचा पूर्ण नाही झाला आणि जरी तुम्हाला जागा पाहिजे असतील तर जी मी त्यांना रक्कम दिलेली सर पावतीपोटी ती माझी मला तुम्ही माघारी द्या. तुम्हाला मी केस दाखल करायला गेलती पण त्यांची FIR केली नाही.
तुम्ही काय केस दाखल केली होती का त्यांच्यावरती?
मला पोलीस स्टेशनचं एवढं माहिती नाही, NC FIR मधला मला फरक कळला नाही. तर तिथल्या ग्रामीण पोलीस स्टेशन मधल्या शिरतोडे मॅडम तर NC त्यांची दाखल केली, FIR त्यांची फाडली नाही. मी
म्हणजे तुमची त्यांच्यावरती फसवणुकीची गुन्हा दाखल करायचा होता, ती फक्त NC दाखल केली.
NC दाखल केली, पोलीस लोकांनी फक्त NC दाखल केली. तिथून आल्यानंतर ना त्यातलाच एक साक्षीदार अक्षय आडागळे, मग त्यांनी माझ्या कुठं गाड्या अडव काय करताना ती सुद्धा मी सांगायला गेले तर मला पोलीस लोक म्हटले प्रूफ आणा तुम्ही, म्हणजे माझ्या टायमिंगला प्रूफ मागतात मी दाखल करायला गेले आणि त्यांच्या तशाच करतात. मग ती झाल्यानंतर ना मी 10 तारखेला 11 तारखेला उपोषणाला बसणार होते DYSP साहेबांच्या ऑफिस पुढं. 11 तारखेला उपोषणाला बसायच्या आधी 10 तारखेला रात्री 10:30 वाजता अक्षय आडागळेची आई आणि बहीण नव्हती आली, अक्षय आडागळेची आई आणि अक्षय आडागळे माझ्या दुकानावरती आला. म्हटले तुम्ही माझं उपोषणाच्या बॅनरवर का नाव टाकले ह्या संदर्भात आले. मग तिथं मी नव्हती, मग माझ्या मुलाला म्हटले फोन लाव तुझ्या मावशीला. त्यांनी मला फोन लावला, तुम्ही माझं बॅनरवर नाव का टाकलं? मी त्यांना सविस्तर सांगते की तुम्ही पोलीस स्टेशनला या, मी तुम्ही पोलीस स्टेशनला आल्यावर मी सांगते तुम्हाला. आता माझी 2 पोरं तिथे एकटीच आहेत, त्यांच्या जीवाला धोका होणार तुमच्याकडून, तुम्ही काय माझ्या दुकानात दारात थांबू नका. तर ते काय म्हटले, माझ्या आरे रवीची भाषा केली, त्याचं पण माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. मग मी त्याच्यानंतर DYSP साहेबांना 2-3 फोन केले, PI Vaishali madam त्यांना फोन केलेले आहेत, शिंगाडे मामांना फोन केलेले आहेत, तुम्हाला सांगते कानगुडे सरांना फोन केले त्यावेळेसचे, ज्यावेळेस नाही माझे कुणीच फोन उचलले नाहीत.
पोलिसांनी काय ऍक्शन घेतली का?
मग मी शेवटी शहरवाल्यांना फोन केला, शहरवाल्यांनी परत ग्रामीणवाल्यांना केला की मुसे मॅडमच्या मुलांच्या जीवाला धोका आहे, तुम्ही तिथं गाडी पाठवा. मग ती गाडी आलेली तिथं, गाडी आल्याच्या नंतर ना वर्षासकट तिथं आली, जी अक्षय आडागळीची बहीण आहे मग तिथून मी माझ्या मुलांना ग्रामीण पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं आणि आम्ही NC म्हणजे आम्ही सांगितलं की ते आले आमच्या मुलांना दम देत होते, ती सुद्धा NCच घेतली. माझ्या पोरांना दम दिला नाही का, मला फोनवर दम दिला, तरी सुद्धा त्यांची NCच केली. आणि आम्ही तिथं बाहेर असताना
पोलिसांनी काही समज वगैरे दिली का आरोपींना?
नाही, काहीच नाही दिलेले, कोणालाच नाही दिलेली. आणि मी पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात कंप्लेंट द्यायला गेली की मला म्हणते की पुरावे आणा, प्रूफ आणा. मग ह्यांनी माझ्या मुलावर जी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला, हा गुन्हा दाखल करताना थांबा त्याच्या आई वडिलांना तरी बोलवतो किंवा त्याचे प्रूफ द्या, असं सुद्धा पोलिसांनी मागितले नाही.
पोलिसांनी काहीच मागितलेलं नाही.
नाही काय माहिती. आता मी
तुम्ही त्यांना म्हटलं असेल ना, आमच्याकडे CCTV footage आहे सर्व.
सगळं दिलेलं आहे मी पोलिसांना, दराडे साहेबांकडे मी सगळं दिलेलं आहे. आणि ग्रामीणमध्ये उलट वर्षासकट आणि तिची आई मंगल आडगे जिने माझ्या पोरांवर केस टाकली, त्यांनी माझ्या अंगावर धावून धावून येऊन मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथं मी व्हिडिओ काढताना मला काढू दिला नाही पोलिसांनी व्हिडिओ.